आज पांडुरंगाचा गजर करून देहू या ठिकाणी संत तुकाराम यांची जन्मभूमी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण हे दृश्य पाहतात की महाद्वार जगतगुरू संत तुकाराम महाराज यांचं संस्थान आणि या संस्थानच्या माध्यमातून संत तुकाराम महाराजांनी समस्त दीनदुबळ्या सर्वच जातीला एकत्र त्यांनी काय केलेलं आहे, आपल्याकडील सर्व ज्ञानाच्या माध्यमातून त्यांनी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून त्यांनी लोकांना काय केलेलं आहे, प्रबोधन केलेलं आहे. आपण हे दृश्य महाद्वार पहिलं गेट, त्या गेटमधून आत संत तुकाराम महाराज यांची समाधी आपल्याला पाहायला मिळेल. काही संतांची समाधी सुद्धा इथं पाहायला मिळेल. नारायण महाराज यांचाही समाधी स्थळ या ठिकाणी तो पाहायला मिळत आहे. असे अनेक संत या ठिकाणी त्या काळातील होऊन गेलेले आहेत. त्यांचं श्रद्धास्थान म्हणजे देहूगाव. या देहूगावामध्ये आज खरोखर तुम्हा आम्हाला येऊन एक आनंदच नाही तर खरोखर आपल्याला एक वेगळी भावना आपल्याला निर्माण आपल्या मनामध्ये होत आहे. जीवनामध्ये जर आपल्याला अशा तीर्थस्थळी यायचं असेल तर निश्चितपणे आपण त्याला भेट दिली पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने काही लोकांना भेट देता येत नाही म्हणून आपण बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून हे देहू तुम्हाला घरबसल्या पाहता येईल असं हे श्रद्धास्थान आज तुम्हाला आम्ही दाखवत आहोत. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया आपल्याला द्यायची आहे आणि आपल्याला सांगायचं आहे, कळवायचं आहे. पाहत राहा बहुजन हिताय लाईव्ह चॅनल. त्या माध्यमातून आम्ही ही देहूगावची सर्व शूटिंग करून आणलेली आहे.
नमस्कार, मी प्रतिनिधी भिमराव तुरूकमारे. आपण पाहतात बहुजन हिताय लाईव्ह चॅनल. आज आपण पुणे जिल्ह्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरातून देहू या गावी आलेलो आहोत. देहू देहू ही पवित्र भूमी समजली जाते. प्रत्येकांचं वारकऱ्यांचं श्रद्धास्थान असणारं असं संत तुक तुकाराम महाराज यांची जन्मभूमी. या तुकाराम महाराजांच्या जन्मभूमीमध्ये देहू गावामध्ये आपण आलेलो आहोत. देहूगावची ही इंद्रायणी नदी पाहतात तुम्ही. या नदीचा उगम आपण पाहतात कुठून झालेला आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि हा मावळ तालुका भाग येतो हा संपूर्ण. त्या भागामध्ये आपण हा बोट क्लबचा भाग आपण पाहतो. आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला पाहायला मिळत असेल की मोठं मंदिर आहे जिथे तुकाराम महाराज यांची समाधी आहे. अनेक संत यांची समाधी आहे.
मुक्ताई वगैरे जे काही त्यांचं जे घराणेशाही आहे ते वंशज त्या ठिकाणी राहतात. आणि या पवित्र भूमीमध्ये देहूचं श्रद्धास्थान असणारं, तुमचं आमचं महाराष्ट्राचं सर्वांचं श्रद्धास्थान असणारं हे देहूगावचं देहूचं संत तुकाराम महाराज यांचं देवस्थान. आणि या ठिकाणी आपण या पवित्र पावनभूमीमध्ये आपण आलेलो आहोत. या नदीच्या माध्यमातून काही लोक स्नान करत असतात. या पवित्र स्नानाच्या माध्यमातून आपली इच्छा जी असते ती पूर्ण करण्यासाठी देहूचं एकदा तरी आपण दर्शन घेतलं जावं अशा माध्यमातून काय करतात की प्रत्येकजण आळंदीला म्हणूया आणि देहूला हे निश्चितपणे भेट देत असतात. त्याचाच भाग आपण इथं पाहतो की अतिशय स्वच्छ सुंदर असं हा परिसर आहे. कुठेही या ठिकाणी पाहिलं तर इथं कुठेही कचरा जास्त प्रमाणात दिसून येत नाही. स्वच्छता चांगल्या प्रमाणे आहे, पाणी निर्मळ आहे. आपण पाहतात की या निर्मळ नदीच्या माध्यमातून या नदीला ऐतिहासिक महत्त्व आहे की संत तुकाराम महाराजांच्या ज्या गाथा होत्या त्या याच नदीमध्ये बुडवल्या गेलेल्या होत्या आणि तो प्रसंग पाहिलाच तर आपण प्रत्यक्ष भेट दिलेली आहे. बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून आपण हा दृश्य आपण टिपलेला आहे. निश्चित तुम्हाला काय वाटतं आपण कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे.
जेव्हा तुम्ही संस्थान पाहण्यासाठी महाद्वारामध्ये आतमधून जात असतात तेव्हा तुम्हाला सुरुवातीला पहिलं दर्शन तुम्हाला तिथं कासव तुम्हाला ठेवलेलं आहे. त्या कासवाचं दर्शन घेऊन आपल्याला पुढं आतमध्ये प्रवेश करायला लागतो. पुढे प्रवेश केल्यानंतर अनेक मंदिरं तुम्हाला पाहायला मिळतात आणि त्या मंदिराचे एक ख्याती की पूर्व इतिहासा पूर्व काळामध्ये ज्या पद्धतीने बांधकाम केलेलं आहे ते बांधकाम खरोखरच म्हणजे उल्लेखनीय आणि देखणीय आहे. शिल्पकलाच्या माध्यमातून या दगडाला जो आकार दिलेला आहे, ज्या पद्धतीने बांधलेला आहे ते निश्चितपणे आजही अनेक शतकं हे मंदिर तटस्थ आपल्याला उभा राहताना आपल्याला दिसत आहे. सुंदर असं नक्षीकाम, सुंदर अशा डिझाईनमध्ये या मंदिराचं बांधकाम उभा झालेलं आहे. खरोखर संत तुकाराम महाराज यांचं देवस्थान पाहत असताना डोळे टिपून जातात. मोठ्या प्रमाणामध्ये श्रद्धाळू आपलं दर्शन घेण्यासाठी प्रवेशाच्या आतमध्ये जेव्हा येतात तेव्हा तुकाराम महाराज यांच्या समाधीकडे जात असताना ही रांग आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्या रांगेच्या माध्यमातून एक वेगळे मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. रामाचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे, असे अनेक मंदिरं तुम्हाला इथे आतमध्ये पाहायला मिळत आहेत. मला सांगता येणार नाही यांचं जे उगमस्थान काय आहे, परंतु हे मंदिर या ठिकाणी विराजमान झालेले आपल्याला पाहायला मिळतात. या संस्थांमध्ये अनेक शिलेदार आपल्याला दिसतात, अनेक या ठिकाणी निवासस्थानं दिसतात की जे तुकाराम महाराज यांचे वंशज जे आहेत ते आजही या देहूमध्ये या ठिकाणी वास्तव्य करत आहेत आणि ह्या संस्थांचं संपूर्ण काम जे आहे ते पाहताना आपल्याला दिसून येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात आज हे श्रद्धास्थान देहूगावचं संत तुकाराम महाराज यांचं हे पाहायला मिळत आहे. ही पालखी, ज्या पालखीमध्ये आपल्याला तुकाराम महाराज यांची पंढरपूरला घेऊन जात असताना ही पालखी आपण स्वतः प्रत्यक्ष मी अनुभवलेली आहे. सुंदर अशा चांदीच्या या पालखीमध्ये इथे हे या ठिकाणी अभंग काही जण म्हणत असतात आणि आवडीने या ठिकाणी बसत असतात. त्याचं हे सभागृह आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सुंदर असं नक्षीकाम, हे दिवे लावताना आपल्याला हे या ठिकाणी दिसतंय. मोठा बोर्ड आपल्याला जगतगुरू संत तुकाराम महाराज यांचं देहूचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. असं नक्षीकाम खरोखरच तुम्ही भेट द्याल त्यावेळेस तुम्हाला निश्चित तुमचे डोळे, तुमचं मन प्रसन्न करून तुम्हाला जाईल. हे तुकाराम महाराजांचं श्रद्धास्थान आतमधलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आम्ही बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतात. वेगवेगळे कॅमेरे आहेत, परंतु या कॅमेऱ्याची कॅमेरे असताना सुद्धा आम्ही तुम्हाला हे नारायण महाराज यांची हे समाधी सोहळा आहे, या ठिकाणी समाधीस्थळ आहे. हे बघा, पालखी सोहळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
आणि आपल्याला इंद्रायणी नदी, ज्या इंद्रायणी नदीमध्ये इतिहास घडलेला आपल्याला पाहायला मिळते की पंडितांनी या नदीमध्ये तुकाराम महाराज यांनी लिहिलेल्या सर्व गाथा या नदीमध्ये फेकून दिलेल्या होत्या आणि त्या गाथा पुन्हा तरंगून वर आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि तेच आज आपण त्यांचं जे लिखाण आहे ते तुम्हा आम्हाला आजही तिथे अनेक पुस्तकालय आहेत, त्या पुस्तकालयाच्या माध्यमातून आपल्याला वाचायला मिळते, बघायला मिळते की किती थोर संत तुकाराम महाराज यांचं समाजाप्रती आस्था आणि समाजाला मार्गदर्शन करून प्रबोधनाच्या माध्यमातून घडवण्याचं जे मोठं काम जे आहे ते संत तुकाराम महाराज करताना आपल्याला पाहायला मिळते. ही इंद्रायणी नदी आणि इंद्रायणी नदीपासून आपण पाहतात की समोर बोट क्लब वगैरे असं आहे. त्या ठिकाणी दुसरं मंदिर तिथं वारकऱ्यांसाठी तिथं केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठं जे हजारो लोक तिथे बसतील अशा पद्धतीचं इतिहासामध्ये खरोखर ऐतिहासिक असं हे मंदिर आहे, देवस्थान आहे. आणि बाहेरून आपण जेव्हा ही शूटिंग करत होतो त्यावेळेचा हा आपल्याला ही व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळते. ते किती मोठं व्यापक असं हे बांधकाम केलेलं पाहायला मिळत आहे. सर्व बाहेरून.